तेज दिव्य कार्य भव्य कीर्ती जनमनात, हाक देता जास धावे जो एका क्षणात. तेज दिव्य कार्य भव्य कीर्ती जनमनात, हाक देता जास धावे जो एका क्षणात. डगमगे ना कदा, चालत राही सदा, ध्येयप्रती सर्वदा श्रीकांत हा. शौर्याचा वारसा, धैर्याचा आरसा, तुझ्या एकनाथ तसा श्रीकांत हा. योद्धा शिवसेनेचा खरा, महाराष्ट्राचा वाघ हा. भगवा.
खाली खाली ठेवा.
मला हळद कुंकू पण द्या. हळद कुंकू पण द्या. हळद कुंकू पण द्या.
शतम एक आहे. शतम. समृद्धतामुपवाढो नमो.
जनतेच्या प्रश्नांसाठी लढे दिन रात जो, जिथे सारे संपती तिथे करी सुरुवात जो.
हो, जनतेच्या प्रश्नांसाठी लढे दिन रात जो, जिथे सारे संपती तिथे करी सुरुवात जो. वादळात हटणार ना, पुढे पुढे झुकणार ना, बाळासाहेबांचा हो धर्मवीरांचा वसा. हे सहाय्य करी रुग्णांना, दूर करी विघ्नांना, जोडतो युवा मना श्रीकांत हा. शौर्याचा वारसा, धैर्याचा आरसा, तुझ्या एकनाथ जसा श्रीकांत हा. योद्धा शिवसेनेचा खरा, महाराष्ट्राचा वाघ हा. भगवा दिल्लीत रोविला, आमदार खासदार श्रीकांत हा.
योद्धा शिवसेनेचा खरा, महाराष्ट्राचा वाघ हा. भगवा दिल्लीत रोविला,
दमदार खासदार श्रीकांत हा.
काळजात ज्याच्या वसती शिवछत्रपती, महाराष्ट्र भूमीचा महारथी, हिंदुत्वाची आज राखण्या ध्वजा, सरसावला आपला शिवमावळा.
ऊर्जेचा अवतार, तरुण तो तडफदार, लखलखती तलवार श्रीकांत हा. जो नव्या पिढीची आस घेऊन नवा ध्यास, सज्ज लक्ष भेदण्यास श्रीकांत हा. योद्धा शिवसेनेचा खरा, महाराष्ट्राचा वाघ हा. भगवा दिल्लीत रोविला, आमदार खासदार श्रीकांत हा.
योद्धा शिवसेनेचा खरा, महाराष्ट्राचा वाघ हा. भगवा दिल्लीत रोविला,
दमदार खासदार श्रीकांत हा.
तेज दिव्य कार्य भव्य कीर्ती जनमनात, हाक देता जास धावे जो एका क्षणात. तेज दिव्य कार्य भव्य कीर्ती जनमनात, हाक देता जास धावे जो एका क्षणात. डगमगे ना कदा, चालत राही सदा, ध्येयप्रती सर्वदा श्रीकांत हा. शौर्याचा वारसा, धैर्याचा आरसा, तुझ्या एकनाथ तसा श्रीकांत हा. योद्धा शिवसेनेचा खरा, महाराष्ट्राचा वाघ हा. भगवा दिल्लीत रोविला, आमदार खासदार श्रीकांत हा. योद्धा शिवसेनेचा खरा, महाराष्ट्राचा वाघ हा. भगवा दिल्लीत रोविला, आमदार खासदार श्रीकांत.
जनतेच्या प्रश्नांसाठी लढे दिन रात जो, जिथे सारे संपती तिथे करी सुरुवात जो.
हो, जनतेच्या प्रश्नांसाठी लढे दिन रात जो, जिथे सारे संपती तिथे करी सुरुवात जो. वादळात हटणार ना, पुढे पुढे झुकणार ना, बाळासाहेबांचा हो धर्मवीरांचा वसा. हे बाह्य करी रुग्णांना, दूर करी विघ्नांना, जोडतो युवा मना श्रीकांत हा. शौर्याचा वारसा, धैर्याचा आरसा, तुझ्या एकनाथ जसा श्रीकांत हा. योद्धा शिवसेनेचा खरा, महाराष्ट्राचा वाघ हा. भगवा दिल्लीत रोविला, आमदार खासदार श्रीकांत हा. योद्धा शिवसेनेचा खरा, महाराष्ट्राचा वाघ हा. भगवा दिल्लीत रोविला, आमदार खासदार श्रीकांत.
काळजात ज्याच्या वसती शिवछत्रपती, महाराष्ट्र भूमीचा महारथी, हिंदुत्वाची आज राखण्या ध्वजा, सरसावला आपला शिवमावळा.
ऊर्जेचा अवतार, तरुण तो तडफदार, लखलखती तलवार श्रीकांत हा. जो नव्या पिढीची आस घेऊन नवा ध्यास, सज्ज लक्ष भेदण्यास श्रीकांत हा. योद्धा शिवसेनेचा खरा, महाराष्ट्राचा वाघ हा. भगवा दिल्लीत रोविला, आमदार खासदार श्रीकांत हा. योद्धा शिवसेनेचा खरा, महाराष्ट्राचा वाघ हा. भगवा दिल्लीत रोविला, आमदार खासदार श्रीकांत हा.
खासदार श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो. बाळा, बाळा. श्रीकांत शिंदे साहेबांचा विजय असो. मुख्यमंत्री आमदार एकनाथजी शिंदे साहेबांचा. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब या सोहळ्याप्रसंगी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अतिशय आनंदाचा सोहळा आणि या सोहळ्याप्रित्यर्थ कल्याण लोकसभेचे लाडके उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आदरणीय कॅबिनेट मंत्री रवींद्रदादा चव्हाण. दादा, थोडेसे मागे उभे राहा, थोडेसे मागे उभे राहा. डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब या अभूतपूर्व सोहळ्यामध्ये. Thank you song. Shrikant Shinde साहेबांचा, आपली निशाणी. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेब खासदार साहेबांना विनंती करतो, प्रथम देना आपण काही सूचना करा.
सगळ्यांचं शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, मनसे, RPI, TOK, अजून जे जे रासप, सगळे घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी, सगळ्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की आपण सकाळी 9 वाजल्यापासून ते आता 1:30 वाजल्यापर्यंत या उन्हामध्ये पूर्ण त्या जल्लोषामध्ये जे आहे आपण सगळे लोक उपस्थित राहिलात. आपलं असणारं प्रेम, मला वाटतं आज हा उमेदवारी अर्ज नाही, हा उमेदवारी अर्ज भरण्याची रॅली नाही, हा विजयी रॅली म्हणून जी आहे ही आपण सगळे लोक याच्यामध्ये सामील झालेलो आहे. जिथे पाहू तिथे लोक. आणि आज या रॅलीला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर रवींद्र चव्हाण साहेब असतील, त्याचबरोबर आनंदजी परांजपे असतील, हिंदूराव साहेब असतील, डॉक्टर बालाजी किनीकर आहेत, प्रदीपजी रामचंदानी आहेत, अरुणजी आशान आहेत, थोरवे साहेब आहेत, गोपालजी लांडगे साहेब आहेत, गंगोत्री साहेब आहेत, भगवानजी भालेराव आहेत, kumar ailani आहेत, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सगळ्यांचं राजू पाटील या ठिकाणी मनसेचे स्थानिक आमदार
डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आज फॉर्म भरून आपली हॅट्रिक साधणार आहेत. निश्चितपणे जे 10 वर्षामध्ये त्यांनी काम केलेले, लोकांना काम करणारा लोकप्रतिनिधी आवडत असतो आणि त्यामुळेच उत्स्फूर्तपणे असा चोहोबाजूनी प्रतिसाद आहे. सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि प्रचंड अशी उत्स्फूर्त गर्दी आहे आणि त्यामुळे श्रीकांत शिंदे यांची हॅट्रिक ही निश्चित झालेली आहे.
फॉर्म भरायला आज मी आली. श्रीकांत शिंदे माझ्या मुलग्याचा फॉर्म भरायला खासदार. आज तो तुम्ही तर बघितलं की तो निवडून आलेला आहे. ते एवढी मोठी रॅली, एवढी जनता, सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्या कार्यकर्त्यांचा, सगळ्यांचा, आमच्या आई वडिलांचा, दोघांचा, साहेबांचा, माझा, सगळ्यांचा श्रीकांतच्या पाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्याला खूप खूप आशीर्वाद.